काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, चार लोकांसमोर बोलायचं म्हटलं तरी माझ्या ना असा पोटात गोळ्या आल्यासारखं व्हायचं. कोणतंही नवीन काम समोर आलं की मनात धाकधूक चालायची. मी हे करू शकेन का, लोक काय म्हणतील, लोक हसतील का, आणि फेल झालो तर कसं? या प्रश्नांनी मला लिटरली ना आणि घेरून म्हणजे अक्षरशः कॉन्फिडन्स लो करून टाकला होता. पण आज मी तुमच्यासारख्या हजारो लोकांशी डोळ्यात डोळे घालून बोलू शकतो. आज मी कॉर्पोरेट ट्रेनर आहे, मोटिवेशनल स्पीकर आहे, ऑथर आहे आणि उद्योजक आहे जो 120 लोकांना इंजिनियर्सला हँडल करतो. आज मनात कुठल्याच प्रकारची भीती नाहीये, मग ते व्हिडिओ असेल किंवा जाऊन स्टेजवरती लोकांना बोलायचं असेल तर. कुठल्याही चॅलेंजला फेस करण्याची एक वेगळीच जिद्द मनामध्ये आलेली आहे. तुम्हाला वाटेल हा चेंज झाला तरी कसा, तर ह्याचं उत्तर आहे 10 पुस्तकं. हो मित्रांनो, मी बरोबर बोलतोय. म्हणजे मी स्वतः 10 पुस्तकं फक्त वाचलेली नाही आहेत, भरपूर पुस्तकं वाचलेत, पण ही 10 पुस्तकं इम्पॉर्टंट आहेत. मित्रांनो, यांनी फक्त माझा दृष्टिकोन नाही तर माझं अख्खं आयुष्य बदलून टाकलेलं आहे. माझा कॉन्फिडन्स 100 पटीने वाढलेला आहे आणि आज तीच सिक्रेट्स, तीच पुस्तकं मी तुमच्या समोर शेअर करणार आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की फक्त पुस्तकांची लिस्ट नाही तर तुमच्या ट्रान्सफॉर्मेशनची ही आखी लिस्ट आहे, पहिली पायरी आहे. तुमच्यासोबत असं कधी झालंय का की जॉब इंटरव्ह्यू मध्ये सगळं येत असूनही शब्द <coughs> अर्थ यासारखे झालेले आहेत, किंवा स्टेजवर प्रेझेंटेशन देताना हातपाय गार पडलेले आहेत, थरथर थरथर होतंय, म्हणजे आपल्याला जो व्यक्ती आवडतो त्याच्यासमोर गेल्यानंतर आपल्याला आपल्या फिलिंग्स शेअर करता नाही आलेले आहेत का? एखादी मुलगी समोर आल्यानंतर आपल्याला समजत नाही की बोलायचं काय किंवा हिंमत होत नाहीये. जेव्हा आपला कॉन्फिडन्स कमी असतो ना, तेव्हा आपण आयुष्यातले कित्येक अपॉर्च्युनिटीज केवळ भीती पोटी गमावून बसतो. मला तर असं वाटतं की हा कॉन्फिडन्स जर माझ्या कॉलेजपासून असता तर बाप रे, किती साऱ्या अपॉर्च्युनिटीजला मी एनकॅश करू शकलो असतो. आज स्वतःच्या ताकदीवर डाऊट घ्यायला आपण बऱ्याचदा डाऊट घेतो, सेल्फ डाऊट्समध्ये असतो आणि अशा चक्रात नेहमी अडकून जातो जिथून बाहेर पडणं थोडंसं अवघड वाटतं. पण एक चांगली गोष्ट सांगू का तुम्हाला, तुम्हाला पटणार नाही, पण कॉन्फिडन्स काही जन्मापासून मिळत नसतो. तुम्ही बऱ्याचदा ते एक्सक्युजेस देतात, अरे तो कॉन्फिडंट आहे, लहानपणीपासूनच कॉन्फिडंट आहे, अरे तो सक्सेसफुल झालाय, लहानपणीपासून हुशार होता. मी तुम्हाला सांगतो, कॉन्फिडन्स जर तुम्हाला बिल्टअप करायचा असेल ना, तो बिल्ड करावा लागतो, होत नसतो. डेव्हलप करावा लागतो, मेहनत करावी लागते. आणि त्यासाठी सगळ्यात बेस्ट मार्ग कोणता आहे जर तुम्ही मला विचारलं ना, तर मी तुम्हाला सांगेल पुस्तकं वाचणे. नुसतेच पुस्तकं नाही, योग्य पुस्तकं वाचणे. मी बऱ्याचदा लोक बघतो, मी पुस्तकं वाचतो. अहो कोणती पुस्तकं वाचतात, कोणतं पुस्तक वाचतात ते फार महत्वाचं आहे. आणि चला तर मग आज मी तुम्हाला सांगणार आहे 10 अशी पुस्तकं, 10 असा पुस्तकांचा प्रवास जे मी स्वतः गाठलेला आहे, ज्याच्यामुळे मला कॉन्फिडन्स आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 अशी पुस्तकं सांगणार आहे, जे 10 पुस्तकं तुम्ही जर वाचले तर कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवलला जाईल. पुस्तक number 1, the courage to be disliked. हे ना इंग्रजी पुस्तक आहे, मराठीमध्ये पण तुम्हाला व्हर्जन मिळून जाईल. बघा, आपला सगळ्यात मोठा आजार कोणता आहे, कोणता आहे मला सांगा. लोक काय म्हणतील, लोक क्या कहेंगे. हे पुस्तक म्हणजे याच आजारावरचं परफेक्ट औषध आहे. हे ना पुस्तक सायकोलॉजिस्ट जे आहेत ना, मोठे सायकोलॉजिस्ट आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांच्या सायकोलॉजीवरती हे आधारित आहे. आणि ह्या पुस्तकातील मी म्हणतो की सगळेच भारी भारी गोष्टी, जसं की टास्क सेपरेशन आहे, ते तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला समजून येईल कोणतं काम तुमचं आहे, कोणतं काम दुसऱ्याचं आहे, हे ओळखणं तुम्हाला ते शिकून देईल. तुम्ही काय बोलता, कसे कपडे घालता किंवा घातले पाहिजे, हे तुमचं काम आहे का नाही आहे, आणि लोकांना काय आवडतं काय आवडत नाही, हे सगळं ना त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या कामात लक्ष देणं बंद करतात ना, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने फ्री होतात. लोकांच्या गुड बुक्समध्ये राहणं ज्यावेळेस तुम्ही बंद करतात, त्याचं प्रेशर ज्यावेळेस तुम्ही कमी करतात ना, तेव्हा कॉन्फिडन्स मिळत असतो, तेव्हा तुम्ही नेक्स्ट लेवलला जात असतात. दुसरं पुस्तक मेक your bed. बघा हे कोणतं पुस्तक आहे बघा. आता तुम्ही म्हणाल, पहिली गोष्ट हे नाव ऐकल्यानंतर अंथरुणावरून काय पुस्तक सांगताय हो सर? अहो अंथरुणा नाही, कॉन्फिडन्सचा संबंध मी तुम्हाला सांगतोय. बघा हे छोटंच पुस्तक आहे, या छोट्याशा पुस्तकामध्ये एक मोठा लेसन दिलेला आहे. लेखक जे अमेरिकेचे नेव्ही सीलचे कर्मचारी होते ते सांगतात आपल्या दिवसाची सुरुवात ही स्मॉल विनने करा, जिथे तुम्ही जिंकता ती करा. सकाळी उठून आपलं अंथरूण जे आहे ना ते नीट नीटकेपणाने घालवणं गरजेचं आहे. हे तुमच्या दिवसातलं सगळ्यात मोठं पहिलं टास्क आहे. काही जण उठले, अंथरुणातनं उठले की तसेच ते गादी तशीच असते, ते पांघरून तसंच असतं. स्मॉल विन पासून सुरू करा. ही छोटीशी गोष्ट तुम्हाला एक वेगळ्या सेन्स ऑफ प्राईडला घेऊन जाते. दिवसातली मोठं काम करण्यासाठी तुम्हाला चेंज म्हणून ते ऊर्जा देत असते. ह्या पुस्तकातला मेसेज फार सिंपल आहे. जर तुम्ही लहान गोष्टी नीट करू शकत असाल तर मोठ्या गोष्टी तुम्ही कधीच चुकीचं करू शकणार नाही. डिसिप्लिनवरती हे पुस्तक आहे, छोट्या छोट्या विजयांवरती हे पुस्तक आहे आणि ह्याची अंमलबजावणी करून कसा आत्मविश्वास वाढायचा ह्याच्यावरती ते पुस्तक आहे. पुस्तक क्रमांक 3, ॲटॉमिक हॅबिट्स. वाह काय पुस्तक आहे हो. मला ह्या पुस्तकाबद्दल जरी आठवलं ना, हे शहारे येतात अंगावरती. कॉन्फिडन्स काही एका रात्रीत बसत नसतो किंवा येत नसतो, ते रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींनी हॅबिट्सवरनं तयार होत असतो. आणि याची सवय कशी लावायची हे सांगणारं पुस्तक म्हणजे एक मॅजिकल बॉक्स. हे पुस्तक म्हणजे ॲटॉमिक हॅबिट्स. जेम्स क्लिअर म्हणतात की मोठे गोल्स ठेवण्याऐवजी रोज फक्त 1% स्वतःला इम्प्रूव्ह करा. या पुस्तकातील सगळ्याच पॉवरफुल हॅबिट्स तुमच्या आयडेंटिटी बेस्ड असाव्यात असं ते म्हणतात. म्हणजे मला हे पुस्तक वाचायचं आहे असं म्हणण्याऐवजी मी एक वाचक आहे ही ओळख तयार करा. आता विचार करा की एक वाचक काय करेल, तो रोज किमान एक तरी पान वाचेल की नाही. या छोट्या पण कन्सिस्टंट ऍक्शन मधून मोठे बदल घडत असतात आणि तुमचा आत्मविश्वास आपोआप बिल्ड व्हायला लागतो. पुस्तक number 4, how to win friends and influence people. मला वाटतं 2016 साली हे पुस्तक मी वाचलं होतं. डेल कार्नेजी मोठे मोटिवेशनल स्पीकर आहेत इंटरनॅशनल, त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. पब्लिकमध्ये बोलायला ऑकवर्ड वाटतं का? मग हे पुस्तक तुम्ही वाचलंच पाहिजे. हे पुस्तक तुम्हाला फक्त मित्र कसे बनवायचे हे नाही सांगत, तर लोकांची मनं कशी जिंकायची ना याबद्दल हे पुस्तक आहे. यातील एक साधी सोपी शिकवण म्हणजे लोकांमध्ये जेन्युअनली इंटरेस्ट घ्या. बऱ्याचदा आपण त्यांच्यात इंटरेस्ट घेत नाही आणि म्हणून इन्फ्लुएन्स होत नसतो. प्रत्येकाला स्वतःबद्दल बोलायला आवडत असतं, प्रश्न विचारायचे कसे ते ह्या पुस्तकात दिलेले आहेत. जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीचं बोलणं लक्ष देऊन ऐकतात ना, तेव्हा तुम्ही त्यांना आपलं वाटू लागतात. क्रिटिसाइज करणं टाळा, त्याऐवजी लोकांना सिन्सिअरली अप्रिशिएट करायला चालू करा. जेव्हा तुमचे सोशल कनेक्शन इम्प्रूव्ह होत असतात तेव्हा तुमचा लोकांमधला जो वावर आहे तो सहजपणे नीट होत असतो, तुमचा कॉन्फिडन्स आपोआप वाढत असतो. हे पुस्तक म्हणजे कम्युनिकेशन स्किलची ना एक मास्टर चावी आहे, ती नक्की चावी तुमच्या हातात पहिले घेऊन या. पुस्तक number 5, the subtle art of not giving a FCK. हे पुस्तक नावाप्रमाणे एकदम बिंदास्त आहे. आता FCK म्हणालो, तुम्हाला लक्षात आलं असेल FCKचा अर्थ काय. त्यातला एक शब्द मी गाळलेला आहे. लेखक सांगतात की आयुष्यात प्रत्येक गोष्टीला डोक्यावर घेऊन नाचणं आधी बंद करा बरं. याचा अर्थ इरिस्पॉन्सिबल होणे असं नाहीये. तुमच्यासाठी खरंच काय महत्वाचं आहे ना ते ओळखा आणि फक्त त्याच गोष्टींना केअर करणं चालू करा. आपण आपला वेळ, आपली एनर्जी कोणत्या गोष्टींवरती वाया घालवतोय याचा कंट्रोल म्हणजे हे पुस्तक आहे. जसं की कोण आपल्याबद्दल काय विचार करतंय, सोशल मीडियावरती कोण काय पोस्ट करतंय, मला किती लाईक्स मिळत आहेत, मला किती सबस्क्रायबर मिळत आहेत. मित्रांनो, हे पुस्तक शिकवतं की आयुष्यातले प्रॉब्लेम्स हे येणारच आहेत, फेलियर्स तर येणारच आहेत, त्यांना एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही निवडक गोष्टींवरती काळजी करायला शिकतात ना, तेव्हा तुमची मेंटल एनर्जी जी असते ती योग्य ठिकाणी वापरली जाते आणि एक प्रकारची इमोशनल स्ट्रेंथ तुमच्यामध्ये डेव्हलप व्हायला लागते. जी कॉन्फिडन्स खूप इम्पॉर्टंट आहे. हे पुस्तक वाचा, फार इम्पॉर्टंट आहे. पुस्तक क्रमांक 6, कांट हर्ट मी. हे कोणाचं आहे बघा, डेव्हिड यांचं पुस्तक आहे ते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं आयुष्य खूप टफ आहे तर एकदा डेव्हिड यांनी जे लिहिलेलं पुस्तक आहे यांची कहाणी ऐका. प्रचंड गरीब माणूस, अपमान झालेला कुटुंबात हिंसाचार सहन करून एक तरुण अमेरिकेच्या शास्त्र दलाचा आयकॉन बनतो आणि जगातला सगळ्यात कणखर माणूस म्हणून बनतो. याची ही अनबिलिव्हेबल स्टोरी आहे. मला तर फार हे पुस्तक आवडलं. या पुस्तकातला 40% रूल जो आहे तुमच्या आयुष्याला बदलून टाकेल. हे जे डेव्हिड आहेत ना ते काय म्हणतात बघा, जेव्हा तुम्हाला वाटतं ना की आता बस झालं, आता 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 लय झालंय आणि आता मला नाही जमणार, आता मी नाही सहन करू शकणार, तेव्हा तुमची पोटेन्शियलच्या म्हणजे फक्त ते 40% तुमचं संपलेलं असतं. भरपूर अजून एनर्जी बाकी आहे, अजून 60% ताकद तुमच्यामध्ये लपलेली असते. तिथंच गिव्हअप नसतं करायचं. स्वतःला तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पुश करा. आणि जेव्हा तुम्हाला कळतं की तुम्ही स्वतःला म्हणजे समजून सांगतात आणि कितीतरी पटीने तुम्ही जास्त पॉवरफुल बनण्याचा प्रयत्न करतात, जेव्हा तुम्हाला हा 60%चा रूल कळतो तेव्हा तुमचा स्वतःवरचा विश्वास आभाळा एवढा होऊ शकतो. When you understand this is only 40%, 60% is remaining. पुस्तक क्रमांक 7, माइंडसेट नावाचं, कॅरल ड्वेक. हे फार महत्वाचं, मला वाटतंय 2018ला मी हे पुस्तक वाचलं होतं, जे सांगतं की तुमचा माइंडसेट ना जसा असतो जसा तुमचं प्रोग्रेस असतं. कॅरल ड्वेक काय सांगतात बघा, दोन प्रकारचे माइंडसेट असतात, एक फिक्स माइंडसेट, एक ग्रोथ माइंडसेट आहे. फिक्स माइंडसेट ते लोक असतात जे आपलं इंटेलिजन्स आणि टॅलेंट त्यांचं ते जन्मताच ठरलं, त्यांना वाटतं की हा मी असाच आहे. म्हणजे ते म्हणतात ना, तो का पुढे गेला, अरे तो टॅलेंटेड आहे. ते फिक्स माइंडसेटवाले लोक आहेत ज्यांना वाटतं की हे एवढंच असतं, त्यामुळे ते नवीन गोष्टी शिकत नाहीत आणि सारखे अडॅप्ट होत नाहीत, इव्हॉल्व्ह होत नाहीत. पण या उलट जे ग्रोथ माइंडसेटवाले लोक आहेत ते सातत्याने मेहनत करत असतात, नवीन नवीन गोष्टी शिकत असतात, चॅलेंजला एक्सेप्ट करत असतात, अपॉर्च्युनिटीला एक्सेप्ट करत असतात. हे पुस्तक म्हणजे तुम्हाला शिकवेल की माइंडसेट कसे दोन प्रकारचे असतात. तुम्ही जर फिक्स माइंडसेटचा विचार करत असाल आतापर्यंत, ते ग्रोथ माइंडसेटमध्ये बदलायला हे पुस्तक मदत करेल. आणि तुम्ही हे पुस्तक वाचल्यानंतर म्हणाल की आता हे मीही करू शकतो ग्रोथ माइंडसेटमध्ये आल्यानंतर. तर फार इम्पॉर्टंट आहे. आता वळूया मराठी मातीमधले काही पुस्तकं फार महत्त्वाचे आहेत बघा. पुस्तक क्रमांक 8 जर मला कुठलं वाटत असेल तर श्रीमान योगी, जे रणजित देसाई यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. हे केवळ पुस्तक नाही आहे, मला असं वाटतं ना हे फार इमोशन आहे, म्हणजे माझ्यासाठी तर फार इमोशन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची गोष्ट त्याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे आणि ही फक्त ना गोष्ट लिडरशिप, करेज आणि सेल्फ रिस्पेक्टची नाही आहे, जिवंत एक्झाम्पल आहे यार. म्हणजे शून्यातून स्वराज्य निर्माण करणाऱ्या महाराजांबद्दलचा त्यांचा जो प्रवास आहे ते त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. माणसं जोडण्याची, पीपल मॅनेजमेंटची त्यांची कला असेल, प्रत्येक संकटावरती मात करण्याची त्यांची जिद्द असेल, हे सगळं अक्षरशः अंगावर काटे आणणारं हे पुस्तक आहे. आणि या पुस्तकातून कळतं की आत्मविश्वास म्हणजे फक्त स्वतःवरचा विश्वास नाही, तर आपल्या गोल्सवर, आपल्या व्हॅल्यूजवरती विश्वास ठेवणं. श्रीमान योगी हे पुस्तक वाचून स्वाभिमान आणि एनर्जी मिळते आणि ती आत्मविश्वास तुमचा वाढवू शकते. नक्की वाचा हे पुस्तक. पुस्तक क्रमांक 9, मनाचे श्लोक. फार सुंदर. समर्थ रामदास यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे आणि जवळपास 400 वर्षापूर्वी हे लिहिलेलं पुस्तक आहे, म्हणजे काही लेटेस्ट पुस्तक नाही, जुनं पुस्तक आहे आणि आजही तितकंच रेलिव्हंट वाटतं हे वाचताना. समर्थ रामदास स्वामी यांनी आपल्या मनाचा जो श्लोक आहे ह्याच्यामध्ये त्यांनी भरपूर सारे छान छान चॅप्टर्स लिहिलेले आहेत. आपलं जे मन असतं ना, आपल्या मनाचं जे सगळ्यात मोठा मित्र आणि शत्रू जे आहे ना, ते आपलं मनच असतं असं ते म्हणतात. मनावरती कंट्रोल मिळवला की ते म्हणतात जग पूर्ण तुम्हाला जिंकता येतं. आणि पुस्तक क्रमांक 10 म्हणजे the power of your subconscious mind. आ हा हा हा, काय पुस्तक आहे शेवटचं. आपल्याला आता एक ट्रिमेंडस पॉवर दिलेली आहे. ते टोनी रॉबिन्स पण म्हणतो की we all have that unlimited power, आणि ती म्हणजे power of your subconscious mind. सोप्या भाषेत सांगायचं असेल तर तुम्ही ज्या गोष्टींचा कॉन्स्टंटली विचार करतात ना, तुमचं आयुष्य तसंच घडायला लागतं. तुम्ही जर निगेटिव्ह विचार करायला लागतात तर तुम्ही निगेटिव्ह व्हायला लागतात. या पुस्तकाची शिकवणच ही आहे की तुम्ही जे विचार करतात ते तुमच्या मनात पेरलं जातं आणि तिथूनच ती रियालिटी समोर येते. जर तुम्ही सतत फेलियरचा विचार करत असाल, जर तुमचं मन तुम्हाला सारखं म्हणत असेल की मी आता नापास नापास नापास, परिस्थिती तुम्हाला तिकडे ओढून घेऊन जाईल. पण जर तुम्ही यश, आरोग्य, हेल्थबद्दल, आत्मविश्वासाबद्दल जर विचार करत असाल तर तुमचं सबकॉन्शियस माइंड ते मिळवण्याचा मार्ग शोधत असतं. रात्री झोपण्यापूर्वी पॉझिटिव्ह अफर्मेशन कसे करायचे पुस्तकात दिलेले आहेत, स्वतःचा यशस्वी कसं करायचं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. यांच्यासारख्या म्हणजे सगळ्या सोप्या टेक्निक्स आहेत ना ह्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, हे 10 पुस्तकं मी तुम्हाला सांगितली ज्यांनी माझं आयुष्य बदललंय हो, म्हणजे जबरदस्त माझं आयुष्य ट्रान्सफॉर्म होताना मी माझ्या स्वतः डोळ्यांनी बघितलंय. माझे मित्रही म्हणतात, अविनाश तू कसा होतास आणि आज कुठे गेलेला आहेस. हे 10 पुस्तकं तुम्ही नक्की वाचा. म्हणजे फक्त 10 पुस्तकं नाही आहेत, पण हे 10 पुस्तकं तुम्ही आधी वाचा. जर तुम्ही 10 पुस्तकं वाचली तर मी तुम्हाला अजूनही पुस्तक सजेस्ट करेल, पण हे 10 पुस्तकं नक्की वाचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही पुस्तकं म्हणजे मॅजिक पिल नाही आहेत की वाचली की लगेच तुमच्या आयुष्यात बदल घडून येईल. वाचल्यानंतर ते इम्प्लिमेंट करणं पण गरजेचं आहे. तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, तुम्हाला ती यशाची म्हणजे गॅरंटी नाही आहे, पण तुम्ही शिकाल तर तुम्हाला मी नक्की सांगतो, गांभीर्याने जर तुम्ही शिकलात, सिरियसली जर तुम्ही शिकलात ना, तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, तुम्ही नेक्स्ट लेवलला जाणार आहात. आणि जर हे पुस्तकांपैकी कुठलंही पुस्तक तुम्ही वाचलं आणि तुम्हाला जर आवडलं तर मला नक्की कळवा. सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती माझ्या अकाउंट्स आहेत जिथे मी पर्सनली हँडल करतो, मला मेसेज करा. मला नक्की आवडेल या पुस्तकातून जर तुम्हाला काही जरी फायदा झाला तर. आणि शेवटचं एक बोनस पुस्तक मी तुम्हाला सांगतोय, the winning age नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. हे स्वतः मी लिहिलेलं आहे आणि माझ्या एक्सपिरियन्समधून लिहिलेलं आहे. विनिंग एज जर पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकलेली आहे, त्या पुस्तकाला परचेस करा, वाचा. इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये अवेलेबल आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत I am signing off. Thank you so much. Jai Hind.